नमस्कार मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत एक वैशिष्ट्यपूर्ण असं ऐतिहासिक मंदिर. मित्रांनो, आपल्याकडे हवामान खातं आहे आणि हे हवामान खातं आपल्याला पावसाचं, हवामानाचं अंदाज देतं. तरीसुद्धा बऱ्याचदा अंदाज चुकतात. परंतु आपल्या भारतामध्ये एक असं मंदिर असून हे मंदिर जगन्नाथाचं आहे आणि हे शेकडो वर्ष पुराणं मंदिर आहे आणि हे मंदिर पावसाचा अचूक अंदाज देतं. अगदी भर उन्हाळ्यात ज्यावेळेस आपल्याला उन्हामध्ये पायाला चटके बसतात, अंग लाई लाई होतं, अशा वेळेस ह्या मंदिराच्या छतामधून पाणी टपकायला सुरुवात होतो, पाण्याचे थेंब पडायला सुरुवात होते आणि त्या गावातील लोक समजतात की आता पुढील 7-8 दिवसात पावसाला सुरुवात होणार आहे आणि तेथील लोक शेतीची कामं करायला घेतात. तर ह्या मंदिर तेथील लोकांना अचूक पावसाचा अंदाज देतं आणि ज्यावेळेस हे पावसाचा अंदाज दिला जातो त्याच पुढील 7-8 दिवसात खरोखरच पाऊस यायला सुरुवात होते आणि ज्यावेळेस पाऊस यायला सुरुवात होते त्यावेळेस ह्या मंदिराच्या छतावरून पाणी टपकणं बंद होतं. तर मित्रांनो, हे जगन्नाथाचं मंदिर असून या ठिकाणी जगन्नाथाची मूर्ती आहे, तसेच विष्णूच्या निरनिराळ्या अवतारांच्या सुद्धा या ठिकाणी मूर्ती आहेत. आणि या मंदिराच्या कळसावरती एक चक्र असून ह्या चक्रामुळे या परिसरात कोठेही आत्तापर्यंत वीज कोसळलेली नाही, हे सुद्धा ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. मित्रांनो, अनेक शास्त्रज्ञांनी ह्या छतावरून ऐन उन्हाळ्यामध्ये पाणी कसं काय टपकतं हे पाहण्यासाठी अनेक शास्त्रज्ञांनी शोध घेण्याचा प्रयत्न केला, परंतु कोणत्याही शास्त्रज्ञाला यात यश मिळालेलं नाही. तर असं आपलं प्राचीन जे विज्ञान होतं ते अतिशय प्रगत होतं. म्हणजे मंदिर बांधतानाच ही सर्व वैशिष्ट्य त्याच्यामध्ये टाकलेली होती. तर असं चमत्कारिक मंदिर आपणसुद्धा जरूर पहा. हे मंदिर उत्तर प्रदेशातील कानपूर येथून 3 किलोमीटर विकास जनपद या ठिकाणी बिहेटा या गावामध्ये असून हे सध्या पुरातत्व खात्याच्या ताब्यात आहे. पुरातत्व खात्याच्या म्हणण्यानुसार हे 1200 वर्ष जुनं मंदिर असून 900 वर्षापूर्वी याचा जीर्णोद्धार केला असावा असं पुरातत्व खात्याचा अंदाज आहे. तर असं हे मंदिर आपल्याला पाहण्याचा जर योग आला तर आपण या ठिकाणी जरूर पहा. तर मित्रांनो, ही वैशिष्ट्यपूर्ण माहिती आपल्याला कशी वाटली, ह्या मंदिराचा इतिहास कसा वाटला हे जरूर कमेंटमध्ये सांगा आणि अशी माहिती पाहण्यासाठी हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन माहितीसह.